नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात एका शेतामध्ये सोळा ऑगस्ट रोजी एका अनोळखी व्यक्तीचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता पोलिसांनी दिवसात हत्येचा शोध लावला असून प्रियकराच्या खून समोर आहे यामध्ये पत्नी मीरा आणि तिचा प्रियकर लहू डमरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे पोलिसांनी पाच विशेष पथकं आणि पोलीस निरीक्षक हे स्थानिकांच्या मदतीनं हत्येचा तपास करत होते मृतकाची ओळख पटवण्यासाठी पाच पोलिसांचे एक एक पथक उज्जैन मध्य प्रदेश मधून आले होते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी ही घटनास्थळी भेट देत तपासाचा आढावा घेतला होता नेवासा श्रीरामपूर रोडवरील सलग सात दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज तपासणी करत असताना एक गाडी संशयितरित्या फिरत असल्याचं आढळून आलं या गाडी मालकाची माहिती काढली असता ही गाडी अंबादास भानुदास मस्के राहणार रमाबाई नगर जिल्हा जालना यांच्या नावावर असल्याचं चा उघड झालं त्यांची पत्नी मीना अंबादास मस्के ही लोणी तालुका इंदापूर पुणे येथे भाडोत्री खोलीत राहत असल्याची माहिती मिळाली यानंतर त्या महिलेचा लहू शिवाजी डमरे यांना ताब्यात यानंतर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता लहू डमरे यानं त्याच्या मीना मस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध असून तिचा पती अंबादास हदीला त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत होता त्याला पुण्याला कामाच्या ठिकाणी जायचं आहे असं सांगून एका गाडीत बसवलं नंतर रात्रीच्या वेळी त्याला गळा आवळून तो खाली पडल्यानंतर गळा कापला आणि तिथून निघून गेला असे डमरे यांनी सांगितलंय ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय तर पुढील तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे शेवगाव उपविभागीय अधिकारी सुनील पाटील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर नेवासा पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार धाकराव अनंत सालगुडे संदीप दरंदले अमृत आढाव प्रमोद जाधव रोहित येमूल बाळासाहेब खेडकर शरद बुधवंत संतोष खैरे प्रशांत राठोड अरुण मोरे भाग्यश्री भिटे धनंजय जाधव राजू केदार अरुण गांगुर्डे तांबे नारायण डमाळे अमोल कर्डिले सुमित करंजकर गणेश जाधव गणेश फाटक आदींनी केली आहे निवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळात चिरलेल्या अवस्थेमध्ये Uh, सोळा ऑगस्टला मिळून आलेला होता सरचा सरच्या इस्माचा कोणतरी खून केला असल्याने स्टेशनला अज्ञात इस्मान गुन्हा दाखल झालेला होता गुन्ह्याच्या तपासामध्ये निवासा पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती सातत्याने पंधरा दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारी वाहनं बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण दीडशे ते दोनशे वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा ओवडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोचण्यामध्ये यश प्राप्त केलेला आहे मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लवू शिवाजी डमरे राहणार ढोकसळ तालुका बदनापूर जिल्हा जालना यांनी मयत हा आ, त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे